एक मिनिटात, एक मिनिटात. हाय. हा.
जय जिजाऊ, जय शिवराय. फुले शाहू आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो. मागील काही महिन्यापासनं, काही वर्षापासनं भोकरदन शहर पाणी टंचाईमुळे खूप त्रस्त आहे. ज्यावेळेस धरणामध्ये पाणी नव्हतं त्यावेळेस याच्याकडे कारण होतं. धरणामध्ये पाणी नसल्यामुळं पाणी टंचाईचा प्रश्न निर्माण झाला. पण आता आमच्यावर निसर्ग देव मेहरबान झाला. अवघ्या 12 तासामध्ये इतका पाऊस पडला मागच्या काही आठवड्यामध्ये की जुई धरण हे तुडुंब भरले. तरीही हे निर्गठ्ठ नगरपालिका, इथला गेंड्याच्या कातडीचा सीओ याचं कुठलंही लक्ष या सोयी सुविधांकडे नाहीये. जुई धरणामध्ये इतका पाण्याचा साठा असूनही आजपर्यंत भोकरदन शहराला ते जुई धरणातून पाणी पुरवठा करू शकले नाही. आम्ही निवेदनाच्या माध्यमातून वेळोवेळी यांच्याकडं लोकशाही मार्गाने मागणी केलेली आहे. माझ्या या आंदोलनाची तात्काळ दखल घेत भोकरदन शहाराला लवकरात लवकर तात्काळ जुई धरणातील पाणी पुरवठा पुरवण्यात यावा ही आमची.